गटातून आपण महाविकास आघाडीचे उमेदवार आहे. आज प्रचाराचा शुभारंभ पण झाला आहे प्रदेशाध्यक्षांच्या हस्ते. कसा प्रतिसाद मिळतो आणि पुढची भूमिका काय असणार आहे?
गणोरी सर्कलमध्ये यावेळेस परिवर्तनाची लाट या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि त्या माध्यमातून अनेक जणांना वाटतंय की 10 वर्ष जिल्हा परिषद सदस्य, आमदारकी असूनसुद्धा विकास झालेला नाही, म्हणून जनतेच्या मनामध्ये आज प्रचंड प्रमाणात रोष आहे आणि स्वतः जनताने ही निवडणूक हातात घेतलेली की यावेळेस बदल घडवायचा आहे. बदल घडवणे हा प्रत्येकाचं या ठिकाणी ठरलेलं आहे आणि म्हणून या ठिकाणी गणोरीचा बदल होणार आहे आणि आम्ही निश्चितच विकास कामासाठी आम्ही पण त्या ठिकाणी भर देणार आहे.
कोणते मुद्दे घेऊन तुम्ही प्रचाराला सामोरे जात आहे?
बाबा, सुरुवातीला घराणेशाहीचा मुद्दा तर तो नंतरचा आहे मी तर म्हणतो, परंतु विकासाच्या बाबतीत कुठलेही या ठिकाणी रस्ते झालेले नाही. एकच येतं की निवडणूक आली की एक महिना अगोदर येऊन थोडंफार मल्लमपट्टी मुरम बिरम द्यायचं, लोकांना संभ्रमात टाकायचं आणि आम्ही काहीतरी विकास केलेला असं दाखवायचं. म्हणजे काम कमी पण जाहिरात तुमची जर बघितलं तुम्ही, आता गाड्या त्यांच्या 50 लावू शकत्या, पण आम्ही आमच्या 10 गाड्याच राहतील. हे यंत्रणा आणि मोठा भपका हा मोठ्या प्रमाणात केलेला आहे, परंतु जनता म्हणजे जागृत आहे. यावेळेस त्यांनी 2 वेळेस त्यांनी हे केलं जनतेला, परंतु यावेळेस जनता हुशार झालेली आहे. यावेळेस निश्चितच बदल घडवतील अशी आमची अपेक्षा आहे.
काय आवाहन करणार?
जनतेला मी या ठिकाणी आवाहन करतो की आपण आम्हाला संधी द्या, आम्ही निश्चितच आपला गणोरी सर्कलचा काय जे जे प्रश्न असतील ते सोडवण्याचा प्रयत्न आम्ही निश्चित करू. धन्यवाद.
Thank you.